रविवारची सकाळ. सकाळी सकाळी सुधीर परमार मुलीसाठी मटण घेऊन येतात. बायको शिजवण्यासाठी ठेवून डायनिंग टेबलवर येऊन बसते. सुनीलच्या घरी घडलेल्या गोष्टी आणि दोघे नवरा बायकोचं बोलणं झालं होतं, पण कुठेतरी सुनंदा परमारला स्वातीचं लग्न न होण्याचं दुःख होतंच. त्याचा राग तिच्या बोलण्यातून स्पष्ट दिसायचा. आदल्या रात्री ठरलं होतं. नवऱ्यानेही बरंच एक्सप्लेनेशन दिलं होतं, मुलगी जी करते ते आणि तो तिच्याबरोबर प्यायला बसतो ते, आणि त्याचं लॉजिकही त्यानं सुनंदा परमारला सांगितलं होतं. सकाळी सुधीर परमार आणि सुनंदा परमार नाश्त्याच्या टेबलावर त्यांचा संवाद.
सुनंदा, स्वाती कुठे आहे ग? आली नाही अजून?
कुठे असेल? रविवार आहे, झोपली आहे अजून अवदसा.
सुधीर परमार, मुलगी आहे ना, अवदसा काय म्हणते?
लहान लहान मुलींचं लग्न ठरतंय आणि ही बसलीये माझ्या छातीवर मूंग दळतेय.
आपल्याबद्दल काहीतरी बोलणं चालू आहे. बाथरूमकडे जाणारी स्वाती मार्ग बदलवते आणि डायनिंग टेबलकडे येते. अंघोळही केली नसते, दातही घासले नसतात.
आई माझी आठवण काढत होती. तू काहीतरी म्हणत होती. तू मागील बोलणं चांगलं नसतं आई, तोंडावर बोलायचं. लोक करतात पण आईनं नाही करायचं असं. मुलगी आहे, तोंडावर बोलू शकते. चल, काय प्रॉब्लेम आहे तुझा सांग मला, करते दूर. तू आहे माझा प्रॉब्लेम, करते का दूर? डोक्यावर पडली आहे काय तू? आपल्या सोन्यासारख्या लेकराला प्रॉब्लेम म्हणतेय. चल जेवण दे मला. मटण केलं असेल ना? रविवार आहे आज, लागतं आपल्याला नाश्त्यामध्ये मटण लागतं. आणलंय ना बाबा?